सत्ता स्थापनेला आणखी लागणार वेळ, मुहूर्तही हुकणार, हे आहे मोठे कारण. नमस्कार, मी अक्षरा, Lokasha TV मध्ये आपले स्वागत आहे. राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सध्या आपल्या साताऱ्यातील मूळ गावी दरे येथे मुक्कामी आहेत. सत्ता स्थापनेच्या लगबगीतच ते गावी आल्याने अनेक चर्चांना उधाण आले आहे. मात्र आता गावी आल्यानंतर शिंदेंची तब्येत बिघडल्याचे समोर येत आहे. त्यांच्या दरे येथील बंगल्यावर डॉक्टरांची टीम दाखल झाली आहे. त्यांच्या शरीराचे तापमान हे 104° असून नुकतेच त्यांना सलाईन लावल्याची माहिती आहे. प्रकृतीच्या कारणास्तव शिंदे आज घराबाहेर पडलेले नाहीत. त्यांनी घरीच आराम करणे पसंत केले. राजकीय वातावरण तापलेले असताना शिंदेंच्या शरीराचेही आता तापमान वाढले आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळाले आहे. आता मुख्यमंत्री पदाचा मान कोणाला मिळणार यावरून महायुतीमध्ये चर्चेचे गुऱ्हाळ सुरू आहे. मुख्यमंत्री पदाची माळ देवेंद्र फडणवीस यांच्या गळ्यात पडणार जवळपास निश्चित झाले आहे. पण आता शपथविधी सोहळ्याची वेळ जवळ येते असतानाच एकनाथ शिंदेंनी थेट मूळ गाव गाठल्याने ते नाराज असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. एकनाथ शिंदे गावी गेल्याने शिवसेना आमदार संजय शिरसाट यांनी मोठे विधान केले होते. काही मोठा निर्णय घ्यायचा असेल तरच ते आपल्या मूळ गावी जातात असे शिरसाट म्हणाले होते. तर शनिवारी सायंकाळी मोठा निर्णय घेतील असेही शिरसाटांनी नमूद केले आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Lokasha TV आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.